नमस्कार, ABP 24 तासमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहात. आपण पाहत आहात ABP 24 तास. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. धन्यवाद.
पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाची नववी फेरी अखेर विजय शिवतारे यांना 5285 मते मिळाली आहेत, तर संजय जगताप यांना 2949 मते मिळाली आहेत. संभाजी झेंडे यांना 1335 मते मिळाली आहेत. विजय शिवतारे यांना 39,036 मते आतापर्यंत मिळाली आहेत, तर संजय जगताप यांना एकूण 24,919 मते मिळाली आहेत. संभाजी झेंडे यांना एकूण 13,505 मते मिळाली आहेत, तर विजय शिवतारे यांना 14,117 मतांची आघाडी मिळालेली आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा. धन्यवाद.
नववा राऊंड, 1 नंबर कॅन्डिडेट 85 मतं. 2 नंबर कॅन्डिडेट विजय बापू शिवतारे यांना आहेत 5285 मतं. 3 नंबर कॅन्डिडेट सूरज भोसले यांना आहेत 24. 4 नंबर कॅन्डिडेट संजय जगताप यांना आहेत 2949 मतं. 5 नंबर कॅन्डिडेट संभाजी झेंडे यांना आहेत 1335 वोट. 6 नंबर उत्तम कामठे यांना आहेत 98. 7 नंबर कीर्ती माने यांना आहेत 58. 8 नंबर सूरज राजेंद्र घोरपडे यांना आहेत 3. 9 नंबर संजय निगडे यांना आहेत 2. 10 नंबर अतुल नागरे यांना आहेत 4. 11 नंबर अनिल गायकवाड यांना आहेत 4. 12 नंबर उदयकुमार जगताप यांना आहेत, उदयकुमार जगताप यांना आहेत 4. 13 नंबर पवार अरुण यांना आहेत 3. 14 नंबर महादेव खिंगरे यांना आहेत 2. 15 नंबर शेखर भगवान कदम यांना आहेत 4. 16 नंबर सुरेश सुरेश दादा वीर यांना आहेत 14 आणि 17 नंबर नोटा याला आहेत 72. आता 1 ते 9 ज्या फेऱ्या झाल्या त्याचा टोटल वोट सांगते. 1 नंबर उमेश जगताप यांना आहेत 1713. 2 नंबर विजय बापू शिवतारे यांना आहेत 39,036. 3 नंबर सूरज भोसले यांना आहेत 302. 4 नंबर संजय जगताप यांना आहेत 24,919. 5 नंबर संभाजी झेंडे यांना आहेत 13,505.
6 नंबर उत्तम कामथे यांना आहेत 778. 7 नंबर कीर्ती माने यांना आहे 699. 8 नंबर सूरज घोरपडे यांना आहे 93. 9 नंबर संजय निगडे यांना आहेत 37. 10 नंबर अतुल नागरे यांना आहेत 20.
बरोबर ना?
12 नंबर उदयकुमार जगताप यांना 31. 13 नंबर पवार अरुण यांना आहे 43. 14 नंबर महादेव साहेबराव फिंगरे यांना आहेत 29. 15 नंबर शेखर कदम यांना आहेत 44. 16 नंबर सुरेश दादा वीर यांना आहेत 44. शेखर भगवान कदम यांना आहेत 135 टोटल.
शिवतारेंद्र गेला.
16 नंबर सुरेश दादा वीर यांना आहेत 600, नाही नाही, चुकलं. शेखर भगवान कदम यांना आहेत 44. 16 नंबर सुरेश दादा वीर यांना आहेत 135 व नोटा याला आहे 682.